विठ्ठलाची राणी रुक्मिणी मातेला श्री ज्ञानदेव बुधराशी आला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयार केला. बघा माझ्या दादांनो, बघा माझ्या भावांनो, माझ्या माऊलीने वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी ग्रंथ तयार केला. माझ्या स्वामी विवेकानंदांनी 16व्या वर्षी भारत भ्रमण केलं. माझ्या छत्रपती राजांनी 16व्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली. पण माझी 16 वर्षाची दादा भाऊ गुटख्याचं व्यसन करतात, गांजाचं व्यसन करतात, नको नको ते वाईट व्यसन करतात. आणि वरून काय म्हणतात? 16वं वरीस धोक्याचं व, 16वं वरीस धोक्याचं, 16वं वरीस धोक्याचं व. तुम्हाला लागलं का? 16 वर्षे धोक्याचं नाही तर 16 वर्षे खरं मोक्याचं आहे. माझी संत जनाबाई सांगून गेली, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी. एकदा त्या ज्ञानेश्वरीचं पारायण करून बघा, एकदा त्या पंढरपूरला जाऊन बघा, मग तुम्हाला कळेल की 16 वर्ष धोक्याचा आहे की मोक्याचा आहे. म्हणून इथं बसलेल्या माझ्या दादांना भावना या भारुडातून एवढंच सांगून जाईल, नका व्यसन करू, नका फॅशन करू. व्यसन जर करायचं असेल तर हरिनामाचं करा. जाम से जाम पीने से क्या फायदा, शाम को पी के सुबह उतर जाएगी. एक बार हर नाम का प्याला पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. व्यसन जर करायचं असेल तर हरिनामाचं करा, आयुष्यात कधीच उतरणार नाही. पण आपण जर दारूचं व्यसन केलं ना, तुम्हाला कधी खाली 5 वेळ तर सांगता येणार नाही. मग तुम्ही म्हणाल, महाराज तुम्ही एवढं दारूबद्दल सांगता, तुम्ही दारू पिता का? मी दारू पित नाही मावशी, पण मला मोर्शीला भारुडाला जायचं होतं. दारूवाला माझ्या शेजारी येऊन बसला, म्हणजे महाराज आहे का? मी म्हणलं, तुला का पोत्रात दिसतो? महाराजच आहे म्हटलं. मग म्हणजे महाराज तुम्हाला प्रश्न विचारू का? आणि दारूवाल्याचे प्रश्न काही साधे असते का हो? यार मला पहिला प्रश्न विचारला, म्हणजे शंकरजी कुठे असते? मी आम्हाला नंदीवर असते. मग एवढ्याने नाही झालं याचं. मग म्हणजे नंदी कुठे असते? मी म्हणलं पर्वतावर असते. एवढ्याने नाही झालं याचं. मग म्हणजे पर्वत कुठे असते? मी म्हणलं त्या बापाच्या बमलीवर असते. अरे म्हटलं, माझं रात्री भारूड झालं, याला का दिवसभर सांगतच बसणार होती का? अरे म्हटलं, माझं रात्री भारूड झालं, मला झोपायला एक वाजला, माझी झोप गेली नाही, मला लांब भारुडाला जायचं आहे. तूही झोप म्हटलं, मी झोपतो, तू झोप म्हटलं, मी झोपतो. त्याचा डोळा लागला, माझा डोळा लागला, त्याचा डोळा लागला, माझा डोळा लागला. यानं राहिला राहिला काय केलं, आपली मांडी सोडून दिली, म्हैस मांडी खाजवायला लागला. त्याली जागाला मली जागाला, त्याली जागाला मली जागाला. महाराज म्हणे आता असा मंत्र सांगा की त्या मंत्राने माझा उद्धार होईल. मग मी म्हणलं निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ह्या होता दारू पिऊन, ह्या होता दारू पिऊन लागला मागून म्हणाले निवृत्ती ज्ञानदेव सुपात मुतला बाई. मी म्हणलं सुपात नाही, त्या तोंडात मुता लागत होता.
कारण की दारूवाल्याच्या तोंडात कवा काय येऊन मुतून जाईन तर सांगता येत. कारण की दारूवाल्याचं जीवन हे कुत्र्यापेक्षा बेकार असतं. मी नाही सांगत, एका पोवाड्यात वर्णन करून ठेवलं. कसं चढलं दारून मन, हरपलं भान, पर्वा नाही उरली देहाची. लाज सोडिली प्रतिष्ठेची, जगी नाही किंमत कवडीची. कुत्र्यापरी गती झाली त्याची रजी राजी राजी. म्हणून दादांनो, दारूचं व्यसन करू नका आणि कुत्र्यासारखं जीवन करून घेऊ नका. व्यसन जर करायचं असेल तर हरिनामाचं करा, हरिनामाचं करा. आयुष्यात कधीच उतरणार नाही, आयुष्यात कधीच उतरणार नाही. कारण की या दारूमुळे कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, कित्येक माझ्या ताई बहिणीचे सुद्धा प्राण गेले. आणि रस्त्याने गाडी चालवत असताना व्यसन करून असल्यामुळे मधातच ऍक्सिडेंट होऊन कित्येक माझ्या दादांचे भावांचे प्राण सुद्धा गेले दादा. म्हणून व्यसन करू नका. व्यसन जर करायचं असेल तर हरिनामाचं करा. जाम से जाम पीने से क्या फायदा, शाम को पी के सुबह उतर जाएगी. एक बार हरिनाम का प्याला पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. आणि माझे तुकडोजी बाबा सुद्धा सांगतात, अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. क्या किया, क्या किया, क्या किया, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया. क्या किया रे, जिस पाना था उसको खो दिया. विषयों के बंदिश बांधा गया तू, संत समागम को भूल गया. क्या किया, क्या किया, क्या किया, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया. क्या किया रे, जिस पाना था उसको खो दिया. म्हणून दादांनो, भावांनो, या दारूच्या माग लागू नका आणि आपलं जीवन बर्बाद करून घेऊ नका. व्यसन जर करायचं असेल तर हरिनामाचं करा, हरिनामाचं करा. म्हणून माझे नाथराय शेवटच्या चरणात सांगतात, एका जनार्दनी बुरगुंडा झाला साधू संताला, आणि तसाच बुरगुंडा होईल माहित तुला आणि मला. एका मागची मंडळी झोपली का? झोपू नका. भागवतात, कीर्तनात, भारुडात झोपलं नाही पाहिजे. मी याच्यासाठी तुम्हाला सांगत आहे, मी एका ठिकाणी भारुडाला गेलो आणि त्या गावातला माणूस कोण्या दिवशी कीर्तनाला, भागवताला आला नव्हता, पण ज्या दिवशी भारुड होतं त्या दिवशी आला. आणि काही काही माणसं आले, थांबाले, ती काकाजी कशी लेटून बसले, डडंग डंग, तसाच तो माणूस बसला. हा, वाजून नाही राहिलं म्हणजे.